चाणक्य युवा प्रतिष्ठानतर्फे एक्कावन्न फुटी जिहादी प्रवृत्तीच्या रावणाचं दहन, लव्ह जिहाद विषयावर समाज प्रबोधन करणारा जिवंत देखावा होणार सादर. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चाणक्य युवा प्रतिष्ठान सारसनगर यांच्या वतीनं रावण दहनाचा भव्य असा सोहळा आयोजित करण्यात आलाय. यंदा एक्कावन्न फुटी जिहादी प्रवृत्तीच्या रावणाचं दहन करण्यात येणार आहे. तसेच लव्ह जिहाद विषयावर समाज प्रबोधन करणारा जिवंत देखावा सादर केला जाणार आहे, अशी माहिती चाणक्य युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी सांगितलं. सारसनगर येथील चाणक्य युवा प्रतिष्ठान दरवर्षी मोठ्या उत्साहात रावण दहनाचा भव्य कार्यक्रम आयोजित करत असतात. यावर्षी मंडळाच्या वतीनं लव्ह जिहाद विषयावर समाज प्रबोधन करणारा जिवंत देखावा सादर करण्यात येणार आहे. तसेच जिहादी प्रवृत्तीच्या एक्कावन्न फुटी रावणाचं दहन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची तयारी पूर्ण झाली असून नगर शहराचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामभैया जगताप यांनी आज महात्मा फुले चौक येथे डीवायएसपी दिलीप टिपरणे, कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजीराव गायकवाड, सहाय्यक पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे यांसह पोलीस अधिकाऱ्यांसोबत पाहणी करून चर्चा केली. सदर देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं यावं, तसेच आपल्या घरातल्या महिला भगिनींना आवर्जून आणावं, असं आवाहनही मंडळाचे अध्यक्ष प्रकाश भागानगरे यांनी केलं आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
हिंदू धर्मरक्षक माननीय आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली चाणक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीनं नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे अत्यंत उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्याचप्रमाणे तो या वर्षी देखील साजरा करण्यात येणार आहे. संपूर्ण आठ दिवस मोठ्या प्रमाणात नागरिकांचा या उत्सवामध्ये सहभाग असतो. त्याचबरोबर दोन तारखेला संध्याकाळी सात वाजता रावण दहनाचा कार्यक्रम विजयादशमी दसऱ्याच्या निमित्त आयोजित करण्यात आलेला आहे. या रावण दहनाच्या कार्यक्रमासाठी सुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. त्याचबरोबर समाज प्रबोधनपर लव जिहाद या विषयावर आमच्या महिला माता बंधू भगिनी यांच्या प्रबोधनपर या ठिकाणी एक नाट्य आयोजित करण्यात आलेलं आहे. याचा लाभ आमच्या महिला भगिनींनी जास्तीत जास्त प्रमाणात या कार्यक्रमात सहभागी होऊन घ्यावा अशी विनंती या निमित्ताने आपल्याला करण्यात येत आहे.